नमस्कार, आपण पालघरमध्ये उपस्थित आहोत. पालघरमध्ये जे आहे ते राजनीतिक रणधुमाळी सुरू झाली. या राजनीतिक रणधुमाळीमध्ये आता सर्व उमेदवार हे ग्राउंड लेवलला जाऊन आपला प्रचार करतायत. पालघरमध्ये आज भाजपच्या कार्यालयाचं उद्घाटन देखील झालं आणि कुठेतरी भाजपची हवा आता पालघरमध्ये पसरू लागली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये नगराध्यक्ष जे होते त्यांच्याकडून काय विकास झाले, काय नाही झाले, यावर चर्चा करण्यासाठी आज आपण भाजपच्या कार्यालयामध्ये उपस्थित आहोत. पालघरमधून भाजपचे उमेदवार कैलास म्हात्रे या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांच्याकडून जे ते आता विकासाची काय कामं आहेत, काय करायची इच्छा आहे हे आपण विचारणार आहोत. जेव्हा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं होतं तेव्हा भरत राजपूत जे पालघरचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की आधीचे जे कोणी नगराध्यक्ष होते त्यांच्याकडून कोणताही संवाद साधला जात नाही आणि लोकांच्या भेटीगाठी होत नव्हत्या आणि त्यामुळे कुठेतरी विकास, पालघरचा विकास हा मागे राहिला. त्याचबरोबर पालघरमध्ये एशियातलं तिसरं सर्वात मोठं पोर्ट आता तयार होतंय, वाढवणसारखा मोठा प्रकल्प येतो या जिल्ह्यामध्ये आणि वसई विरार जी चौथी मुंबई होण्याच्या मार्गावर आहे आणि वाढवण ह्याच्यामधलं मध्य केंद्रबिंदू पालघर आहे. तर पालघरचा विकास हा कुठे अडलाय आणि पालघर जे जे नगराध्यक्षाच्या निवडणूक आहेत त्याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण सरांकडून जाणून घेऊया की नेमका काय मुद्दा आहे पालघरमध्ये, विकासाची कोणती कामं आहेत आणि भाजपची कशी तयारी चालली आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
पालघर एक केंद्रबिंदू मानलं जातंय सध्या, जे वसई विरार मुंबईचा पट्टा आणि वाढवण ह्याला जोडणारं अनेक मोठमोठे प्रकल्प आता पालघरमध्ये इन्व्हेस्ट होत आहेत, सुरू होत आहेत आणि सरकारचं देखील खास लक्ष पालघरवर आहे. तर महाराष्ट्रामध्ये एक उभरता जिल्हा आणि त्याचमध्ये आता तुम्ही पालघरमधून नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी उभे आहात, काय सांगाल, विकासाची कोणती कामं आहेत जी तुम्हाला करायची आहेत?
पालघर नगर परिषद हद्दीत नवीन पाणी योजना, पाणी पुरवठा योजना विकसित करणं गरजेचे आहे. कारण आताची जी स्कीम आहे ती 1991ला हे डिझाईन केलेली आहे आणि त्याचा कालावधी 2031 पर्यंत दिलेला आहे. आणि त्यांची जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या जी 31ची दिलेली आहे ती पार होऊन आता अति लोकसंख्या, जास्त लोकसंख्येचा झालेला आहे. त्याच्यामुळे जी स्कीम आता डिझाईन आहे त्याच्यातून जो पाणी उचलला जातो ती अपुरा उचलला जातो. त्यामुळे पालघर नगर परिषद हद्दीतल्या नागरिकांना पाणी पुरवठा हे करणं, सप्लाय करणं, कमी दाबाचं पाणी येतं, ते पुरेसे पाणी मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि स्वच्छ आणि पुरेसे पाणी आणि पाणी लोकांना दैनंदिन रोज आला पाहिजेत अशी आमची हे आहे. त्यासाठी नवीन स्कीम डेव्हलप आम्ही करणार आहे.
सर, पालघरचा जो मतदार आहे जवळपास 56,000च्या आसपास आहे आणि यातून 20-25 हजार इतकी महिला मतदार आहेत. मग इतकं असताना देखील का असं होतंय सतत की इतका मोठा मतदार वर्ग असताना महिलांसाठी आता काय, म्हणजे कारण कुठेतरी विरोधकांचं पण असं म्हणणं आहे की महिलांसाठी कोणत्या उपाययोजना निघत नाहीयेत पालघरमध्ये, तर महिलांसाठी काय करायची इच्छा आहे?
महिलांसाठी ज्या उपाययोजना महिला आणि हे मंडळ हे आहे आपलं समिती, त्यांच्या थ्रू आम्ही योजना राबवतातच, पण ती आणखी सक्षम करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार
भरत राजपूत यांचं म्हणणं होतं की आधी जे नगराध्यक्ष त्यांच्याकडून कुठेतरी संवाद कमी पडत होता आणि कामं होत नव्हती, कुठेतरी थांबली होती कामं. तर आता कशा प्रकारे संवाद वाढवाल आणि लोकांना कसा विश्वास आता पटवून देणार आहात?
आहे. पालघर नगर परिषद आता दोन प्रतिस्पर्धी आहेत, त्यांनी ऑलरेडी नगराध्यक्षपद हे उपभोगलेलं आहे आणि एक काही उमेदवार आहेत त्यांनी जवळजवळ एक उपनगराध्यक्षपद 9 वर्ष ते 11 वर्ष असं उपभोगलेलं आहे. तर त्यावेळेस त्या लोकांनी काहीच कामं केली नाही, जी ही कामं अजूनही तशीच आहेत. आता वाहतूक समस्या आपण बघतच आहेत की किती मोठी वाहतूक समस्या आहे. फेरीवाल्या बाबतीत अनेक समस्या आहेत, त्याबाबत त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होते. मच्छी मार्केट बाबतीत मच्छी विक्रेते रस्त्यावर बसतात, त्याच्यामुळे ट्रॅफिकमुळे अनेक समस्या होतात. तर त्या मच्छी मार्केट सुसज्ज करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आम्ही भर देणार.
बरोबर.
दुसऱ्या भुयारी गटर योजना जी पालघरला फार अति आवश्यक आहे, ती योजना आम्ही राबवण्यासाठी प्राधान्य देणार आहेत. कारण ती योजना राबवल्यावर मच्छर बाबतीत, गटारी बाबतीत ज्या उपाययोजना आहेत आणि आरोग्याबाबतीत समस्या आहेत ते सुटतील असं.
सर, एक महत्वाचा प्रश्न की आज आरोग्याच्या समस्या आहेत आणि शिक्षण हे दोन गोष्टी आहेत, कारण अनेकदा लोकांना काम धंद्यासाठी पण बाहेर जावं लागतंय. इथून जवळपास लोक बदलापूर, चर्चगेट इथपर्यंत प्रवास करतायत. काही लोक तर इथून वसईपर्यंत जातात, तिथून दिवा पालघरपर्यंत जातात. तर रोजगाराच्या समस्या आहेत, शिक्षणासाठी पण इथून बाहेरच जावं लागतंय, त्यासाठी काय सोय आहे आता?
आता पालघर नगर परिषद हद्दीत जे औद्योगिक प्रकल्प आहेत तिकडे स्थानिक लोकांना आणि जे गरजू आहेत आणि ज्यांची ही आहे कार्य क्षमता आहे अशा लोकांना आम्ही नोकरी देण्यासाठी अधिक भर देऊ. दुसरं शिक्षणाबाबतीत तर हे विभाग जिल्हा परिषद अंतर्गत येत असतं. नगर परिषदचं काही तसं शिक्षण विभागाशी संबंध येत नाही, पण तरी आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार घेऊन चांगले शिक्षण आणि देण्याच्यासाठी पत्रव्यवहार करून ते मार्गी लावण्यासाठी प्राधान्य देऊ.
संबंध नाही, हो. कोणतं एक रुग्णालय जे शासकीय असावं इथे पालघर?
हा, पालघर नगर परिषद मध्ये शासकीय रुग्णालय असावं ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे किंवा म्हणजे त्याची अंमलबजावणी करणार, प्रयत्न नाही तर अंमलबजावणी करणार.
आणि रस्त्यांचा एक मुद्दा होता सर, की ते आता तुम्ही म्हणाला होतात की वर्ग करण्यासाठी तुमचे प्रयत्न असणार.
पालघर नगर परिषदेतले बरेचसे असे रस्ते आहेत का काही मुख्य रस्ते हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येतात आणि अंतर्गत रस्ते हे नगर परिषद अंतर्गत, त्याच्यामुळे त्याची दुरुस्ती करणे किंवा त्या बाबतीत अनेक समस्या निर्माण होतात. सार्वजनिक बांधकाम विभाग नगर परिषदकडे ढकलते. अशा वेळेस आम्ही पहिलं प्राधान्य देऊन ते नगर परिषदकडे वर्ग करण्यासाठी प्रयत्न करणार. जे रोड त्यांच्या ह्याच्यात आहेत, ताब्यात आहेत, ते आम्ही नगर परिषदच्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करणार, जेणेकरून ते नगर परिषदची हे राहील, ते जबाबदारी राहील का त्याच्यावर खर्च करणं, त्याची दुरुस्ती देखभाल करणं. म्हणजे खड्ड्या बाबतीतच्या अनेकशा समस्या नेहमी येतात, तेव्हा लोकांना हे होतं का काम कोण करणार, तर त्याच्यामुळे हे वर्ग करणं महत्वाचं आहे पहिले.
धन्यवाद सर. या संपूर्ण संभाषणामध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे की कुठेतरी आता जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांनी एक काळ उपभोगलेला आहे सत्तेचा आणि आता कैलास म्हात्रे यांनी आपला उमेदवारी जे आहे ते घेतलेली आहे आणि ते प्रचार देखील सुरू केलाय. पाहण्यासारखं असेल पालघरमध्ये परिवर्तन कितपत होतं, कारण काही प्रतिस्पर्धी आहेत त्यांनी जवळपास 9 ते 11 वर्ष हे सत्तेमध्ये ते राहिलेले आहेत, पण विकास कुठेतरी दिसून येत नाही. इन्फ्रा जरी पालघरमध्ये वाढत असला तरी पण जो ग्राउंड लेवलचा विकास आहे त्यापासून पालघर वंचित आहे. त्यामुळे पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळामध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर त्यांचा नगराध्यक्ष पालघरमध्ये बसल्यानंतर विकास हा कितपत वाढतो आणि ज्या काही माहिती इथे दिलेली आहे, जे बदल पालघरमध्ये करायचे आहेत ते पुढे होऊन होतात का, पाहण्यासारखं असेल पुढे निवडणुकांचे वारे कोणत्या बाजूने वळतायत आणि पुढील प्रचारामध्ये काय घडतंय. धन्यवाद.